विधानसभा उपाध्यक्षपदासाठी अण्णा बनसोडेंची निवड झालेली आहे. राष्ट्रवादीच्या अण्णा बनसोडेंची बिनविरोध निवड झाली आहे. विरोधकांकडे संख्याबळ नसल्यामुळे ही बिनविरोध निवड अण्णा बनसोडे यांची झाली आहे. विधानसभा उपाध्यक्षपदासाठी ही बिनविरोध निवड झाली आहे. विरोधकांनी उमेदवार दिला नाही, विरोधकांकडे तेवढं संख्याबळ नाही आहे. त्या पार्श्वभूमीवर विधानसभा उपाध्यक्षपदासाठी अण्णा बनसोडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. अण्णा बनसोडे यांची राजकीय कारकीर्द पाहूयात. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सात दोन टर्म ते नगरसेवक होते. स्थायी समिती अध्यक्षपदी सुद्धा त्यांनी काम पाहिलंय. दोन हजार नऊ मध्ये पहिल्यांदा आमदार म्हणून ते निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये पराभूत झाले. मोदी लाटेमध्ये त्यांचा पराभव झाला. त्यानंतर दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा ते आमदार म्हणून निवडून आले. अजित पवारांच्या प्रत्येक बंडात ते अजित पवार यांच्या सोबत होते. अजित पवारांचे निष्ठावान म्हणून त्यांची ओळख आहे.